नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गुढीपाडवा जवळच आला आहे. गुढीपाडव्याच्या सणाला प्रत्येक घरात काही ना काही विशेष गोड बनवले जाते. कुणी पुरणपोळी बनवतं, कुणी श्रीखंड बनवतं इत्यादी गोड बनवले जाते. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बनवणार आहोत. हे श्रीखंड बनवायला खूपच सोपं आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. श्रीखंड बनवण्यासाठी एक लिटर घट्ट दही घ्यायचं आहे. हे दही मी मार्केटमधून आणलं आहे. दह्याला तुम्ही घरच्या घरीही बनवू शकता, फक्त ते घट्ट पाहिजे. एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यावर मी एक सुती कपडा टाकत आहे. तुम्ही सुती ओढणीचा किंवा रुमालाचा वापर करू शकता. आता यामध्ये दही टाकलं आहे. दह्याला आता बांधून घ्यायचं आहे. कापडाच्या सर्व बाजू पकडून याला एक गाठण देऊया आणि याची एक पोटली बनवून घेऊया. आता ह्या पोटलीमधून जे एक्स्ट्राचं पाणी आहे तो निघेल व आपला चक्का तयार होईल. तर अशा प्रकारे याला गाठण दिली आहे. आता ह्या पोटलीला तुम्ही एखाद्या खिळ्याला अडकवून ठेवू शकता. अशा प्रकारे ह्या पोटलीला सात ते आठ तास असंच अडकवून ठेवा, म्हणजे सर्व पाणी निघेल व चक्का तयार होईल. किंवा एखादी चाळणी घेऊन त्याच्यावर तुम्ही अशा प्रकारे पोटली ठेवू शकता. मी इथे ह्या चाळणीवर याला ठेवलं आहे. चाळणीवर दोन तास पोटली अशीच ठेवली आहे. त्यानंतर याच्यावर एक ओझं ठेवूया. तर मी इथे याच्यावर खल ठेवणार आहे. एक डिश घेऊन त्याच्यावर खल ठेवला आहे. खल ठेवल्यानंतर याला पाच सहा तास याला असंच राहू देऊया, म्हणजे पाणी सगळं निघेल. पोटली बांधल्यानंतर जड वस्तू लगेच नाही ठेवायची, नाहीतर पाण्यासोबत दही पण निघतं. तर आपण याला दोन तास असं ठेवल्यानंतरच जड वस्तू ठेवायची आहे. जड वस्तूसाठी तुम्ही एखादा डब्बाही घेऊ शकता. श्रीखंडासाठी अजून काय काय लागणार आहे ते बघूया. काजू बदामाचे काप करून घेतले आहे. जायफळ आणि इलायची याची पावडर बनवून घेतली आहे. पिठी साखर, मलाई घेतली आहे. खल ठेवून पाच तास झाले आहे. आता यातील सर्व पाणी निघालं आहे की नाही ते चेक करूया. तर अशा प्रकारे जो चक्का आहे सेट झाला आहे. याला खोलून बघूया. म्हणजे टोटल सात तास ठेवलं होतं, पहिले दोन तास व खल ठेवल्यानंतर पाच तास. तर अशा प्रकारे हे पाणी निघालं आहे. हे पाणी फेकून नाही द्यायचं, याच्यात खूप प्रोटीन असतात. तर तुम्ही याच्यापासून कढी बनवू शकता. थोडं दही आणि बेसन टाकून कढी बनवा. चक्का खोलून बघूया. तर इथे गाठण खोलून घेतली आहे कापडाची. तुम्ही बघू शकता यातील सर्व पाणी निघालं आहे. इथे चक्का तयार झाला आहे. एका मिक्सिंग बाउलवर एक चाळणी ठेवली आहे. आता चक्काला यातून चाळून घेऊया. यामुळे आपलं जे चक्का आहे तो एकजीव होईल. तर याला अशा प्रकारे मस्त चाळून घ्यायचं आहे. याला गाळण्यासाठी सुती कापडाचाही वापर केला जातो, पण चाळणीमुळे खूपच सोप्या पद्धतीने हे अशा प्रकारे आपण याला चाळू शकतो, म्हणून मी चाळणीवरच करत आहे. तुम्ही पुरण यंत्राचाही वापर करू शकता.
अशा प्रकारे सर्व चक्का चाळून घेऊया. आता खालच्या साईडला खूपच गाळलेला चक्का आला आहे. तर आता एका चम्मचच्या साहाय्याने याला काढून घेतला आहे. अशा प्रकारे सर्व प्रोसेस करायची आपल्याला. खूप सोपी प्रोसेस आहे, फक्त थोडा टाईम लागतो, पण खूपच छान बनतो घरी बनवलेलं श्रीखंड. तर अशा प्रकारे याला चाळून घेतलं आहे. आता याला पाच सहा मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. सर्वप्रथम चम्मचने थोडं मिक्स केलं, त्यानंतर मी इथे बीटरचा वापर केला आहे. याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे श्रीखंड खूप मस्त बनतं. आता जी मलाई त्याला पण फेटून घेतलं आहे, म्हणजे ती एकजीव होईल. चक्क्याला फेटून पाच सहा मिनिटे झाली आहे. चक्का असा फुलला आहे आणि हलका झाला आहे. यात पिठी साखर टाकूया. सर्वप्रथम मी इथे पाच चमचे पिठी साखर टाकत आहे. इलायची आणि जायफळाची जी पावडर बनवली आहे ती अर्धा चमचा टाकली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. दही थोडं आंबट असेल म्हणजे चक्का थोडा आंबट असेल तर साखर थोडी जास्त लागते. अजून पाच सहा चमचे साखर टाकली आहे मी. याला पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. पुन्हा चार पाच मिनिटे चांगलं फेटून घेतलं आहे. आता यात टाकूया मलाई. पुन्हा फेटून घेऊया. श्रीखंड बनवताना जितकं चांगलं फेटू तितकं आपलं श्रीखंड छान बनतं. तर याला चांगलं फेटून घेतलं आहे मी. आता यामध्ये मी टाकत आहे काजू बदामाचे काप. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही इथे केशरही टाकू शकता. केशराला गरम दुधात भिजवून घ्या आणि त्यानंतर यात टाका. आता याला चांगलं फेटून घेतलं आहे आणि इथे आपलं श्रीखंड तयार आहे. तुम्ही बघू शकता मार्केटसारखंच हे बनलं आहे. श्रीखंडाला एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हे श्रीखंड तुम्ही एका काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये तुम्ही याला दहा ते पंधरा दिवस स्टोअर करू शकता आणि फ्रीजरमध्ये ठेवलं तर तुम्ही याला दोन ते तीन महिने स्टोअर करू शकता. थोडे काजू बदामाचे काप टाकले आहे वरून. तर आज आपण मार्केटसारखं श्रीखंड घरीच बनवलं आहे खूपच सोप्या पद्धतीने. तुम्ही पण ह्या गुढीपाडव्याला श्रीखंड नक्की घरी बनवा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.